कमरा इतकं तर पाणी आहे इथं भयानक प्रकारे. ह्या तुरीमध्ये कोणीही जाऊ शकत नाही, कमरा इतकं पाणी आहे. ते पाणीच पाणी झालेलं आहे आणि इथे नैसर्गिक आपत्ती एक वातावरण निर्माण झालं होतं.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
रात्री हाय अलर्ट, रेड अलर्ट जाहीर केले होते. तो बघू शकता आपण अशा प्रकारे.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं
सो बघू शकता अशा प्रकारे रात्री महा मुंबई कक्ष मंत्रालयातून हाय अलर्ट जारी केला होता.
गड्या.
बघू शकता तुम्ही पाणीच पाणी झालेलं आहे.
जरी बसला घाबरून
सो लवकरात लवकर विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक असं पाण्याचं स्वरूप, रुद्ररूप धारण केलेलं आहे.
सार जाळून
सो बघू शकता पाणीच पाणी.
असा ध्यास
शेतकऱ्याला अतिशय आता दुःखदायक त्यांच्यासोबत अशा काही गोष्टी घडल्या आहेत. एकतर पीक येत नाहीत आणि पीक आलं तर त्याला भाव मिळत नाही आणि भाव आला एकूण जर पीक चांगले आले तर ह्या अशा प्रकारे नैसर्गिक आपत्ती आहे.
फिरला वासा
पण लवकरात लवकर शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पाहणी करून ओला दुष्काळ जाहीर करावा ही नम्रतेची विनंती आहे.
पाऊल थकलं नाही रख रख
अशा प्रकारे सो बघू शकता हा आपला रोड आहे, रस्ता आहे, त्याचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावरून पाणी वाहत आहे.
थोड पुढं जाऊ
आणि इकडे बघू शकता कापसाचं पीक आहे आणि पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे, बघू शकता. सो पाणी खाली गेलेलं असताना खूप अतिशय आता सडकी सडणार, याचे बोंड सडणार आणि आर्थिक नुकसानाला सहकारी आम्हाला जावे लागणार आहे. बघू शकता हे असं पाणी वरतून वाहत आहे. जाताना घेऊन चल. बरं ते हे पाणी आलं तर तू गेला होता का तू गेला होता बंद करायला?
काळ रात आली तरी पडल सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी
बघू शकता ही आपली विहीर आहे आणि आपण आपल्या शेतात आलेलो आहेत.
याचा
रात्री इतका अतिदृष्ट पाऊस झालेला आहे.
याची खान
सो बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. ही आपली तूर आहे आणि ह्या तुरीमध्ये कधीही पाणी साचत नाही, पण नैसर्गिक रात्री आपत्ती जाहीर झाली होती, तर ते आपण काही करू शकत नाही, ते काय आपल्या हातात नाही. पण बघू शकता अशा प्रकारे फक्त शेतात पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघा विहीर एवढीच आहे, बघा इतकी भरायची बाकी आहे. आणि मी आता तुम्हाला दुसरं दाखवू इच्छितोय. ही बघा आपली तूर आहे
गड्या
आणि ह्या तुरीत नुसतं तलावाचं स्वरूप आलं आहे. ह्या तुरीमध्ये आपण उतरू शकतही नाहीयेत, कारण की इतकं पाणी, कमरा इतकं पाणी. आणि आता
त्या रानात पुढं
खूप मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे.
थकल
तर आता शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याचा विषय असा असतो की त्याला ना दुष्काळात जमतं ना ओला दुष्काळ जमतं.
पाऊल
तर बघू शकता ही आता अशी इतकी भयानक पिकाची नासाडी झाली आहे. अतिशय पाणीच पाणी इथे झालेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. सो बघू शकता मी विहिरीच्या कड्यावरती उभा आहे असा, मला मी खाली उतरू शकत नाहीये, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघू शकता इतकं पाणीच पाणी आहे. हा इथे सुद्धा इतकं पाणी साचलेलं आहे शेतामध्ये, पुरं पिकांची नासाडी आहे. बघा पीक असे डौलत आहेत. सो असे भयानक पाऊस झालेला आहे.